प्रत्येक पोलीस ठाण्याला गस्त घालण्यासाठी देण्यात आलेल्या दुचाकी या जुन्या झाल्यामुळे पोलीस महासंचालक कार्यालयाकडून नव्या दुचाकी या जिल्हा पोलीस दलाला देण्यात आल्या होत्या. पोलीस महासंचालक कार्यालयाकडून मिळालेल्या 12 नव्या दुचाकी पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस ठाण्यांना सुपूर्द करण्यात आल्या. या सर्व 12 दुचाकींचे पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. त्यानंतर त्या त्या पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना हेल्मेटसह नव्या दुचाकी या सुपूर्द करण्यात आल्या.
आज 12 दुचाकी मिळालेल्या आहेत, तर या नेमक्या कुठल्या निधीतून मिळाल्या, काय सांगा?
आमच्या आदरणीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडून 2016-17वी साली जे कंडमनेशन झालेलं आहे त्याच्या रिप्लेसमेंट म्हणून आज TVS Apache मेकच्या आम्हाला जळगाव जिल्ह्याला 12 टू व्हीलर्स मिळालेल्या आहेत आणि ते आम्ही आवश्यकतानुसार 11 पोलीस स्टेशनला डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. त्याच्या आज कमिशन केलेलं आहे, लोकार्पण झालेलं आहे. आता आमच्या पुढच्या टप्प्यात जे कंडमनेशन झालेलं आहे त्यापैकी वाहन नवीन खरेदीची प्रक्रिया चालू आहे. ते कंप्लीट झाल्यानंतर आणखी गाडीच नक्की मिळणारच. Thank you.